फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली. पत्ता घर क्रमांक तीन हजार चारशे एकोणीस दोन, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा चारशे पंधरा तीनशे अकरा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा आणि पंच्याण्णव पंच्याण्णव शून्य दोन एकोणनव्वद चौतीस.
रात्री बारानंतर जय मल्टीपर्पज हॉलमध्ये तोबा गर्दी. हरे कृष्ण सत्संगच्या विट्यातील सोहळ्यात भक्तगणांचा अभूतपूर्व प्रतिसाद. विटा येथील हरे कृष्ण सत्संग यांच्यामार्फत श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सव व गोपाळकाला भक्तिभावाने साजरा करण्यात आला, अशी माहिती दीनानाथ गोपदास यांनी दिली. श्रीकृष्ण जन्माष्टमी व गोपाळकाला सायंकाळपासून जय मल्टीपर्पज हॉलमध्ये श्री श्री राधाकृष्ण विग्रहांचा भव्य पंचामृत अभिषेक, सुमधुर भजन कीर्तन, सुश्राव्य प्रवचन, अनोखा शृंगार दर्शन सोहळा व महाआरती अशा भक्तिप्रधान कार्यक्रमास भाविक भक्तांनी मोठी उपस्थिती दर्शवली. महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. हरे कृष्ण सत्संगच्या या कार्यक्रमावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील, माजी नगराध्यक्षा प्रतिभाताई पाटील, महाराष्ट्र राज्य औषध परिषदेचे अध्यक्ष, फार्मसी कौन्सिल ऑफ इंडियाचे संचालक विजय पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस अविनाश चोथे, उत्तम शेठ पाटणकर, ॲडव्होकेट महेश शानबाग, विटा बँकेचे उपाध्यक्ष उत्तमराव चोथे, निलेश मार्ले, शिवप्रतिष्ठानचे महेंद्र माने, प्रदीप पोरे, सौवश्री विवेक भंडारे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हरेकृष्ण सत्संगचे दीनानाथ गोपदास प्रभूजी यांनी केले. प्रमुख पाहुणे म्हणून मिरज येथील इस्कॉनचे नित्याई पाद प्रभूजी उपस्थित होते. कार्यवाहक कांतीलाल जोगड, विकास माने, दशरथ यादव, दशरथ तारळेकर, डॉक्टर आनंद निकम, डॉक्टर विविन निकम, हनुमंत गायकवाड, शोभा घोडके, सुधीर वाघमोडे, राजाराम रोकडे यांच्यासह हरे कृष्ण सत्संगमधील सदस्यांनी संयोजनासाठी योगदान दिले. कार्यक्रमाची सुरुवात श्रीकृष्ण व राधाराणी यांना अभिषेक करून झाली. यानंतर प्रमुख वक्त्यांचे प्रवचन व त्यानंतर शृंगार दर्शनासाठी भाविकांचा प्रतिसाद लाभला. रात्री बारा वाजता भगवंतांची नेत्रदीपक आरती व सुखमधुर कीर्तन झाले. अतिशय भक्तिमय वातावरणात नेत्रदीपक असा श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा संपन्न झाला. विटा शहर व परिसरातील भक्त भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.